नमस्कार, अबीज होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रीयन स्पेशल थालीपीठाची भाजणी कशी करायची ते पाहणार आहोत. ही भाजणी अतिशय खमंग होते आणि त्याचे थालीपीठ खुसखुशीत होतात. गरम गरम थालीपीठ, त्यावर मस्त लोण्याचा गोळा किंवा दही लोणचं म्हणजे स्वर्गच जणू. थालीपीठाची भाजणी घरी करणं फारच सोपं आहे. हे करण्यासाठी फारसा वेळ लागत नाही. योग्य प्रमाणात घेतलं तर भाजणी ही नेहमी छान व परफेक्ट होते. भरपूर प्रकारचे धान्य यामध्ये असल्यामुळे हेल्दी असते. तर आज आपण जास्त प्रमाणात सोप्या पद्धतीने भाजणी कशी बनवावी ते पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, कारण कुठलं धान्य किती प्रमाणात घ्यायचं, ते कसं भाजायचं, दळून कसे आणावे, अशा छोट्या छोट्या टिप्स मी आपल्याला सांगणार आहे. त्यासाठी गहू साडेतीन माप, वजनी दीड किलो, ज्वारी दोन माप, वजनी आठशे ग्राम, बाजरी दीड माप, वजनी सहाशे ग्राम, सबंध मूग एक माप, वजनी चारशे ग्राम, हरभरा डाळ एक माप चारशे ग्राम, उडीद डाळ अर्धा माप दोनशे ग्राम. याऐवजी तुम्ही सबंध उडीद वापरले तरी चालतील. आता सगळं धान्य भाजून घेणार आहोत. आधी गहू भाजून घेऊ. गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. गहू थोडा भाजत आला की मीडियम करू. आपल्याला गव्हाला सतत चाळ देत राहायचा आहे. साधारण चार पाच मिनटं झाले, तडतड आवाज येत आहे. गव्हाचा किंचित रंग बदललेला आहे, म्हणजे गहू व्यवस्थित भाजला जात आहे. ह्या स्टेजवर गॅसची फ्लेम मीडियम करू. गव्हाच्या लाया फुटत आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम करत तांबूस रंग येईपर्यंत गहू परतून घ्यायचा आहे. सतत तडतडतड आवाज येत आहे. गहू बऱ्यापैकी भाजला गेला आहे. साधारण सात आठ मिनटं झाले आहे. गव्हाला तांबूस रंग आलेला आहे. भाजलेले गहू एका परातीत काढून घेऊ. आता ज्वारी परतून घेऊ. आधी गॅसची फ्लेम हाय ठेवू. त्यानंतर ज्वारी भाजत आली की गॅसची फ्लेम लो टू मीडियम करून भाजून घेऊ. साधारण पाच सहा मिनटं झाले आहे. ज्वारीचा रंग बदललेला आहे, लाया पण फुटत आहे. अजून दोन मिनटं परतून घेऊ. साधारण सात आठ मिनटं झाले आहे. ज्वारी भाजल्याचा खमंग वास येत आहे. भाजलेली ज्वारी गव्हाजवळ काढून घेऊ. आता बाजरी भाजून घेऊ. सेम प्रोसेसने बाजरी भाजू. तर चार पाच मिनटात बाजरी भाजल्याचा खमंग वास येत आहे, तडतड आवाज येत आहे. गॅसची फ्लेम मीडियम करून दोन तीन मिनटं अजून भाजून घेऊ. तर साधारण सात आठ मिनटात बाजरी खमंग भाजून झाली आहे. ही पण परातीत काढून घेऊ. आता मूग भाजून घेऊ. आधी गॅसची फ्लेम हाय ठेवू. चार पाच मिनटं झाले आहे. मूग भाजल्याचा खमंग वास येत आहे. गॅस मीडियम करून दोन मिनटं अजून परतून घेऊ. मूग भाजून झाले आहे. हे आपण इतर धान्याजवळ काढून घेऊ. आता हरभरा डाळ भाजून घेऊ. गॅसची फ्लेम मोठी ठेवून सतत चाळ देत डाळ भाजू. चार पाच मिनटं झाले आहे. डाळीचा रंग बदललेला आहे. भाजल्याचा खमंग वास येत आहे. गॅस मीडियम करून एक मिनटं परतून घेऊ.
भाजलेली डाळ परातीत काढून घेऊ. आता उडदाची डाळ भाजून घेऊ. फक्त या भाजणीला भाजण्याचीच मेहनत असते. एकदा छान खमंग भाजल्या गेली भाजणी आणि दळून आणली की दीड महिना तरीही खराब होत नाही. फ्रीजमध्ये ठेवल्यास भाजणी जास्त दिवस टिकते आणि आपण केव्हाही या भाजणीचे गरम गरम थालीपीठ करू शकतो. दोन तीन मिनटं झाले आहे, किंचित डाळ भाजल्याचा वास येत आहे. डाळीच्या सालीचा रंग पण बदललेला आहे. गॅसची फ्लेम मीडियम करून डाळ दोन मिनटं परतून घेऊ. तर साधारण पाच मिनटात ही डाळ परतून झाली आहे. ही पण आपण परातीत काढून घेऊ. आता यामध्ये आपण सबंध धणे घालू. आपल्याला धणे पावडर अजिबात घालायची नाही आहे आणि धणे आपल्याला न भाजताच घालायचे आहे. यामुळे थालीपीठाला अप्रतिम चव येते. धणे अर्धा ते पाऊण माप, वजनी शंभर ग्राम. तर हा पावशेरा आहे. सगळं धान्य मी ह्या मापाने घेतलेलं आहे. तर वजनी ही साधारण चार किलो भाजणी भाजून तयार झालेली आहे. तर ही भाजणी गरम आहे. रूम टेम्परेचरवर येईपर्यंत गार करून घेऊ. थंड झाल्यानंतर पिठाच्या गिरणीतून जाडसर रवाळ दळून आणायचे आहे. बारीक दळून आणायचं नाही आहे. जर आपण बारीक दळून आणलं तर थालीपीठ व्यवस्थित होणार नाही. त्यामुळे थालीपीठाची भाजणी ही नेहमी जाडसरच दळून आणावी. तर तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे आपली खमंग थालीपीठाची भाजणी तयार झालेली आहे. तर या थंडीमध्ये तुम्ही नक्की ट्राय करून बघा. एअरटाईट डब्यामध्ये भरल्यास ही दीड महिना स्टोअर करून ठेवू शकतो. फ्रीजमध्ये ठेवल्यास ही जास्त दिवस टिकते. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.